राजांचं शिलेदार आम्ही. आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
एक भुसावळ शहरमध्ये ना एक चांगला आपला रोजगार मेळावाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. सुमारे 400 तरुणांनी या ठिकाणी रोजगार मेळावासाठी आपला नोंद केलेला आहे आणि काही कंपनीज या ठिकाणी उपस्थित आहेत. यासोबत स्कॉलरशिप्स व इतर योजनाचे जो काही माहिती आहे त्याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. सगळ्यांना सर्वप्रथम शुभेच्छा देतो. भुसावळ एक उद्योग नगरी आपल्याला करायचं आहे. या ठिकाणी इंडस्ट्रियल ग्रोथ करायचं आहे. जसे पुणे आणि पिंपरी चिंचवड आहे, तसं जळगाव आणि भुसावळ या ठिकाणी राहणार आहे. याच्यासाठी आपण सगळ्या लोकांनी प्रयत्न करूया, ही माझी सगळ्यांना शुभेच्छा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.